राजू शेट्टी आणि प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीत आल्यास जागा कोण सोडणार? एका बाजूला विरोधकांची एकी असलेल्या इंडिया आघाडीला एका मागोमाग एक असे धक्के बसत असतानाच महाराष्ट्रामध्ये महत्त्वपूर्ण असलेल्या महाविकास आघाडीची अखेर आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. ट्रायडंट हॉटेलमध्ये तब्बल 8 तास झालेल्या या बैठकीत राज्यातील सर्वच म्हणजे 48 लोकसभा मतदारसंघावर महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून चर्चा करण्यात आली. दरम्यान समोर आलेल्या माहितीनुसार महाविकास आघाडीकडून सर्वाधिक जागा शिवसेना ठाकरे गटाला येण्याची शक्यता आहे. ठाकरे यांच्याच कोट्यातून वंचितसाठी 2 आणि स्वाभिमानीसाठी 1 जागा सोडली जाण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ठाकरे गटाला सर्वाधिक, त्यानंतर काँग्रेस आणि 3 नंबरवर शरद पवार गट असेल अशीही चर्चा झाल्याची माहिती आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.